तर गावाला आतापर्यंत अद्याप आमच्या इथं कुठल्याही प्रकारची नळ योजना नाही, प्यायला पाणी नाही, डोंगराळ भाग आहे, ग्रामीण भाग, मोलमजुरी करून उपजीविका करतात महिला पुरुष. आणि आज रात्रो रातोरात तिथं जर समजा देशी दारूचं दुकान ओपन कोणत्या बेसवर केलंय, ग्रामपंचायतला विचारायला गेलं तर ते म्हणतात आम्ही दिली नाही एनओसी.
तुम्ही दारूबंदी अधिकारी गेले होते का?
हो गेलो आम्ही, त्यांना निवेदन दिलेत ते त्यांच्याकडे म्हणजे अ, अ, हे जोडून दिले महिलांचे आधार कार्ड वगैरे सगळं येणार हे असं आम्हाला कल्पना होती.
मग त्यांचा म्हणणं
आणि ते दारूच्या दुकानामुळे आता बाजारात महिलांना जा- जा- जाता येणं, पाणी भरता येणं, पाण्याला पा, पाणी भरायचं तर बोरवेल हे तर एक दोन असे तिथं जावं लागतंय बोरून पाणी. कुठं समजा आता बाहेर निघायचं तर सगळे ओपन तिथं दारू पिणारे लघुलायला बसायले, तसं ब- गावाला खेटून दु- गावातच दुकान आहे. हा
आता मग मागणी काय गावकऱ्याची?
आमचं म्हणणं आहे की बाबा ते दारूचं दुकान आम्हा आमच्या इथं नको, आम्हाला रद्द करावं त्याचं अं, त्याचा परवाना तिथं दिलेला बामणीत. ते मुंबईहून कुठून आलाय आणि आमचंच गाव भेटलं का, आमचंच गाव होतं का? आता तिथं लेकरं बाळ उद्या जर समजा दहा हजार रुपयाची दारू मिळेल त्यांना तर पिढी बर्बाद होईल, हं? संसार उदास उ- उद्ध्वस्त होतील त्यांचे.
म्हणजे तुम्ही म्हणताल की ग्रामपंचायतनं त्याला परमिशन दिली नाही, मग गावात कसं काय त्याने दुकान टाकली?
हा हा कशी काय टाकली तर ते म्हणतात की आम्ही दिलं नाही, मागच्या सरपंचाने दिलं असलं तर मा- माहित नाही. आणि आता दु- दुकान ओपन झालंय हे पंधरा म- महिना प- पंधरा दिवस झाले सरपंच येऊन आता, आणि ते म्हणतात आम्ही दिलं नाही का.
दारूचं दारूचं दुकान असं झालं की मी पाच वर्षापासून ते दारूचं दुकान रोखलं होतं. त्यांनी एका रात्र ते दुकान तिथं आलं की, कारण मी एकली महिला तिथं राहते, माझे मुलं बाहेर कामाला राहतात, मला बाहेर येत आहे ना, तिथं दारू प्यायलेत, माझ्या तिथं भिताडाला येऊन लगीला बसायलेत. मना गेलं तर म्हणतात तुमचं काय चाललं, तुम्हाला सरकारनं योजना दिलेली आहे. सर आम्हाला आम्हाला योजना दिलेली नाही संडास बाथरूमची. आम्ही दोनशे रुपये रोजदारी कमवतो आणि ते खातो, आमच्या अवस्था संडास बाथरूम बांधणं होत नाही, आम्हाला प्यायलाच पाहिजे नाही सर, संडास बाथरूम करून काय करायचं? मग आता बोलाव कसं बाई माणसानं हे आम्हाला सांगायला.
म्हणजे सर्वांना, सगळ्या गावच्या लोकांना त्रास व्हायला का?
हा, म्हणजे महिला तिथून आहे ना त्या रोडनं जाणाऱ्या येणाऱ्या येतात, त्या महिलाला जायला यायला त्रास व्हायला. आमचं म्हणणं क- बंद करू म्हणून असं नाही सर, फक्त त्यांनी गावाच्या बाजूला कुठंतरी बाहेर ठिकाणी द्यावं. आमचं म्हणणं बंद करावं म्हणून असं नाही, फक्त आम्हाला त्रास होऊ नये हे नियोजन करा.
नाव समाबाई हे, पण हे कसं आहे, मी संडासला बसायची तर माणूस तुमच्यासारखा आला तिथं उभा राहून लगी करायला, मी त्याला एक शेवी दिली. म्हणलं बाबा तुला माय बहिणी नाहीत का, मी संडासला बसले आणि तू इथं येऊन लगी करायला.
रामभाऊ रणखांब, राहणार बामणी, मुक्काम पोस्ट बामणी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. याकरिता महिला घेऊन येण्याचे कारण म्हणून कारण आमच्या गावात अचानक दारूचे दुकान बसलेले आहेत, तरी लहान मुलांना आणि अठरा वर्षांच्या मुलांना ह्यो दारूचा त्रास होऊ नाही म्हणून त्याबद्दल मी ते दुकान एका कोण्या साईटला गाववाल्याने बंद करून देवावे आणि त्याकरता लहान मुली ह्या बाहेर अंगणी कुठे जर फिरायला गेल्या तर त्यांना सुद्धा त्या दारूवाल्याचा त्रास असल्यामुळे या कारणानं महिला घेऊन परभणीला येण्यात आहे. तर मागणी अशी मागणार की सर, प्लीज सर, आमचं दुकान हे गावातलं दुकान फक्त कुठं पण बंद करून टाका, आमच्या गावात नको हे. हीच फक्त कळकळीची विनंती आहे.
बोला का.
अं, अगोदर शंभर एक आधार कार्ड जोडून दिले होते. तो पाच हजाराचं लोकसंख्येचं गाव आहे.